तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत तोहोगाव आश्रमशाळेचा ठसा. महाराष्ट्र शासन, जिल्हा क्रीडा परिषद चंद्रपूर, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तथा तालुका क्रीडा संकुल यांच्या वतीने आयोजित तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा गोंडपिपरी येथे ऑगस्ट 28 ते 2 सप्टेंबर दरम्यान पार पडल्या. यामध्ये 2 सप्टेंबर रोजी झालेल्या मैदानी क्रीडा प्रकारांमध्ये तोहोगाव आश्रमशाळेने अव्वल कामगिरी करत तालुक्यात आपले वर्चस्व सिद्ध केले. 19 वर्षे वयोगटात विक्की नरोटी गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, निकेश पिडसे लांबुडी, उंचुडी, 100 मीटर धावणे तसेच दुष्यंत रासपल्ले हा 100 मीटर, 3000 मीटर व 5000 मीटर धावणे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. 17 वर्षे वयोगटात शुभम मडावी 3000 मीटर धावणे, गोळाफेक, आर्यन सोयाम 100 मीटर, 200 मीटर, 1500 मीटर धावणे, वैभव गंधेवार 1500 मीटर धावणे, प्रज्वल वानखेडे 400 मीटर धावणे आणि सुनील उसेंडी 800 मीटर धावणे यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर 14 वर्षे वयोगटात सूरज सोयाम याने 400 मीटर धावणे आणि लांबुडीत प्रथम क्रमांकाची बाजी मारली. तोहोगाव आश्रमशाळेच्या या उल्लेखनीय यशामुळे गोंडपिपरी तालुक्याचे नाव उंचावले आहे. दरवर्षी ही शाळा शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये तसेच आदिवासी विभागीय क्रीडा महोत्सवात सक्रिय सहभाग नोंदविते व जिल्हा, विभागीय तसेच राज्यस्तरावर आपला ठसा उमटविते. या यशाबद्दल शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजेश मून, मुख्याध्यापक विलास कोसरे, क्रीडा विभाग प्रमुख उमेश कडू व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विजयी खेळाडूंना कौतुक व शुभेच्छा दिल्या.